टी.आर. पाटील यांचे महसूल खात्यातील गौरवास्पद कामगिरी नव्या पिढीला प्रेरणादायी, ज्येष्ठ नेते व्ही. बी. पाटील यांचे गौरवोद्गार. सध्याच्या काळात सहकारी संस्थेचे सचिव, तलाठी, शिक्षक आदी मंडळीही राजकारणात भाग घेत असतात. मात्र यापासून पूर्णपणे अलिप्त राहून शासकीय पदाला न्याय देऊन निस्वार्थीपणाचा गुण निवृत्तीनंतरही आजपर्यंत कायम राखण्याचे महाकठीण काम टी.आर. पाटील यांनी जोपासलं आहे. त्यांची कामगिरी कोल्हापूर जिल्ह्याच्या महसूल खात्याला खरोखरच गौरवास्पद असून नव्या पिढीला प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन राष्ट्रीय तालीम संघाचे व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुकली गावचे सुपुत्र व सेवानिवृत्त मंडलाधिकारी तुकाराम रामचंद्र तथा टी.आर. पाटील यांच्या अमृत महोत्सवानिमित्त सत्कार समारंभात श्री पाटील प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील हे होते. यावेळी तलाठी व मंडळाधिकारी संघटना व सहकारी पतसंस्थेचे जिल्हा व राज्य पातळीवरील पदाधिकारी खास करून यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कोणतेही पद सांभाळताना व त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरही शासकीय बरोबरच सामाजिक कामात हिरिरीने भाग घेणारी माणसं सध्या दुर्मिळ झाली आहेत. मात्र टी.आर. पाटील अण्णा अजूनही तरुणांना लाजवणारी सामाजिक कामे करीत आहेत. तलाठी संघटनेसाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटत असतात. अशा दुर्मिळ व्यक्तींचा सेवानिवृत्तीनंतरही सत्कार होतो. टी.आर. अण्णांचा आदर्श तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी घ्यावा असं आवाहन व्ही. बी. पाटील यांनी केलं. तलाठी प्रकाश महाडेश्वर, तलाठी व मंडळ अधिकारी संघटनेचे जिल्हा चिटणीस रणजित पाटील, तलाठी व मंडलाधिकारी पतसंस्थेचे अध्यक्ष वैभव कोंडेकर, संघटनेचे राज्य हिशोबनीस उदय लांबोरे, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माणिक पाटील, सत्कारमूर्ती टी.आर. पाटील, भोगावतीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील आदींची यावेळी गौरवशाली भाषणे झाली. टी.आर. पाटील व सौ. विजयमाला पाटील यांचा अमृत महोत्सवानिमित्त शाल, श्रीफळ, फेटा व श्रीदत्त गुरूंची प्रतिमा देऊन प्रमुख पाहुणे व्ही. बी. पाटील व प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्यानंतर कुरुकली ग्रामपंचायत, गावातील विविध सहकारी संस्था, श्री दत्त मंदिर भक्त मंडळ, करवीर तालुका शिवसेना शेतकरी संघटना, करवीर तालुका राष्ट्रवादी, भोगावती साखर कारखाना, तलाठी व मंडल अधिकारी संघटना आणि पतसंस्थेचे जिल्हा व राज्य पातळीवरील पदाधिकारी, अमृत महोत्सवी गौरव समितीचे पदाधिकारी, ग्रामस्थ व असंख्य नातेवाईकांनी त्यांचा यावेळी यथोचित सत्कार केला.
अमृत महोत्सव गौरव समितीचे सचिव पत्रकार राजू घाडगे राशिवडे यांनी स्वागत केलं, तर प्राध्यापक किरण पाटील यांनी प्रास्ताविक भाषणात टी.आर. पाटील यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल काटकर, शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष खंडेराव घाडगे सरकार, संपर्क प्रमुख आदम मुजावर, भोगावतीचे संचालक पांडुरंग पाटील, सेवानिवृत्त मंडळ अधिकारी विठ्ठलराव मोहिते, सरपंच रोहित पाटील, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष भरत आमते, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुनील पाटील, भाजपाचे नेते महेश पाटील, संभाजी गोनुगडे, सुरेश पाटील, भाऊसाहेब पाटील, कुलदीप पाटील आदींसह मान्यवर, ग्रामस्थ, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार फोटोग्राफर राजेंद्र पाटील यांनी मानलं.
धनाजीराव कलिकते, रोहित पाटील, विठ्ठलराव मोहिते पाटील, भोगावती कारखान्याचे दुसरे संचालक पांडुरंग पाटील साहेब, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष धनाजीराव कलिकते आणि
संघटनेनं आता या ठिकाणी जाहीरच केलं की ते दसरा चौकातल्या आपल्या शाहू स्मारकला घेऊ. त्याच्याऐवजी अण्णा ज्या कर्मभूमीमध्ये जन्माला आले आणि काम केलं त्या भोगावती साखर कारखान्यावरतीच एक शेतकरी संघटनेचा नेता म्हणून अण्णांची शतक महोत्सवी वाढदिवस साजरा करायची VP साहेब आम्हाला संधी मिळू दे आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला यायला मिळू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भोगावती साखर परिवाराच्या वतीनं अण्णांना उर्वरित आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मला या ठिकाणी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान दिलं आणि या ठिकाणी अण्णांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महसूल खात्याचे अधिकारी आणि उपस्थित माझ्या भोगावती कारखान्याचे चेअरमन, संचालक आणि उपस्थित माझ्या सर्व बंधू, हे आपल्याला विनंती करतो, जीवनामध्ये सगळं मिळत तर आयुष्य मिळत नाही. तर ज्या ज्या वेळेला आपण चांगले कामं करतो त्यावेळेलाच हे आयुष्य मिळतं, नाही मिळत नाही. आता माझ्याबरोबरची माणसं आमच्या पेन्शन होते तर तीन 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 4 वर्ष संपूर्ण गायब झालेले आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की भ्रष्टाचार त्या जीवनामध्ये अतिशय वाईट. आपलं घेताना बरं वाटतंय, तर नंतर काय होतं ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो, या तुम्ही माझ्या ते कार्यक्रमाला आला त्याबद्दल मी तुमचं आयुष्यभर तुमचं नाव विसरणार नाही. उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच विनंती करतो की मी जोपर्यंत हयात आहे तर माझ्या उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींना आणि माझ्या सर्व नातेवाईकांना, सर्वांना मी मनापासून परमेश्वराच्या शपथ सांगतो, कधी विसरणार नाही, एवढंच बोलतो आणि मी माझं
कुरुकलीहून Dudhasakhar News9साठी कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.